शेतकरी एकजूट जिंदाबाद. ऊस उत्पादक शेतकरी एकजूट जिंदाबाद. अरे, ऊसाला किमान चार हजार रुपये टन भाव मिळालाच पाहिजे. अरे, ऊसाला किमान चार हजार रुपये टन भाव मिळालाच पाहिजे.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचा. ऊसाला चार हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? ऊस उत्पादक.
दिनांक चोवीस रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या माजलगाव या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज परळी तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातल्या बहुसंख्य शेतकऱ्यांची सिरसाळा या ठिकाणी नुकतीच बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये कारखानदारांनी ज्या पद्धतीनं ऊसाचा दर देण्यासंदर्भामधली एकजूट दाखवून शेतकऱ्यांची लूट करण्याची भूमिका घेतलेली आहे, त्या लुटीच्या विरोधामध्ये शेतकरी एकजूट होऊन टनाला चार हजार रुपयाची मागणी ही कारखानदारांकडे करण्यासाठीचा लढा पुढे घेऊन जाण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा झालेला आहे. चोवीस तारखेला होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उद्या परळी तालुक्यातल्या बहुसंख्य ऊस उत्पादक गावामध्ये टायर जाळून या शासनाला, कारखानदाराला इशारा देण्याचा सुद्धा निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. चोवीस तारखेला होणाऱ्या बैठकीमध्ये होणाऱ्या आंदोलनामध्ये जर योग्य निर्णय महसूल आणि साखर सहसंचालकांनी जर घेतला नाही तर हे चक्काजाम आंदोलन पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या विविध भागामध्ये सुद्धा घेऊन जाण्यासंदर्भामधली एकजूट शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. तेव्हा ह्या उद्याच्या होणाऱ्या चोवीसच्या आंदोलनाकडे महसूल प्रशासन, कारखानदारांनी सकारात्मक बघावं, अन्यथा येत्या काळामध्ये शेतकरी उग्रपणे कारखान्यावर सुद्धा चालून जाण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, अशा प्रकारची एकजूट आजच्या मीटिंगमधून आपल्या लक्षात आलेली आहे. याचं भान शासन आणि कारखानदारांनी घ्यावं असा इशारा या माध्यमातून आपल्याला देत आहोत.